स्वप्न तुमचे, संकल्पना आमची. आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलोय मधुबन रेसिडेन्सीमध्ये two B H K luxurious row bungalow व अमोल हाईट्स व्यावसायिक कमर्शियल कॉम्प्लेक्स. प्रचंड विकसित होत असलेल्या राहता हद्दीमध्ये collector N A row house. उपलब्ध सुविधा: प्रकल्पाच्या सर्व बाजूनी वॉल कंपाऊंड, दहा हजार स्क्वेअर फुटांचे हिरवेगार गार्डन, कॉन्क्रीट रस्ते, street light, children play park, green gym, security cabin, underground drainage, underground M S E B line, market, school, bus stand पाच मिनिटांच्या अंतरावर. प्रत्येक रो बंगलोसाठी स्वतंत्र पार्किंग. प्रसाद डेव्हलपर्स, अनिल काका जोशी वाकडीकर, केदार जोशी वाकडीकर. थोडेच रो हाऊस शिल्लक. बुकिंगसाठी संपर्क नव्याण्णव सत्तर शून्य सात शून्य शून्य ब्याण्णव, अठ्ठ्याण्णव तेवीस तेवीस छप्पन्न तेवीस. तुमच्या पसंतीचे परफेक्ट घर आम्ही शोधलंय मधुबन रेसिडेन्सीमध्ये. श्री साईबाबांवर देश विदेशातील लाखो भाविकांची श्रद्धा आहे. भाविक साईबाबांच्या झोळीत भरभरून दान देतात. दिनांक सत्तावीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी इंदोर, मध्य प्रदेश येथील साईभक्त जुगल किशोर जयस्वाल व सौ पूजा जुगल जयस्वाल यांनी साईचरणी दोनशे ग्रॅम सोने व सत्तेचाळीस ग्रॅम चांदी इतक्या वजनाचा आकर्षक नक्षीकाम केलेला सुवर्ण मुकुट अर्पण केला. अशी माहिती श्री साईबाबा संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी बाळासाहेब काळेकर यांनी दिली. या मुकुटाची किंमत चौदा लाख वीस हजार आठशे रुपये असून हा सुंदर नक्षीकाम असलेला सुवर्ण मुकुट साईबाबांच्या चरणी अर्पण करून श्री साईबाबा संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी बाळासाहेब काळेकर यांच्याकडे सुपूर्द करण्यात आला. त्यानंतर श्री साईबाबा संस्थानच्या वतीनं मुख्य कार्यकारी अधिकारी बाळासाहेब काळेकर यांनी देणगीदार साईभक्तांचा शाल व श्री साईबाबांची मूर्ती देऊन सत्कार केला. यावेळी जनसंपर्क अधिकारी तुषार शेळके उपस्थित होते.
मेरा नाम जुगल जायसवाल है, इंदौर का रहने वाला हूँ। रोड प्रोडक्ट बनाने का काम है मेरा और साईं बाबा के यहाँ पे पिछले दस वर्षों से मैं आ रहा हूँ। मुझे एक मेरा मित्र लेके आया था और उस समय मेरा कारोबार बहुत ही निम्न स्तर का था। यहाँ आने के बाद इतनी उन्नति हुई कि कारोबार सौ गुना बढ़ा और मन को शांति मिली, जो कमियाँ थी सभी पूर्ण हुई। इसलिए साईं बाबा के हम बहुत पुराने भक्त हैं और साईं बाबा के कृपा से उनका दिया हुआ जो हम उनको ही अर्पण ये मुकुट कर रहे हैं।
इंदोर शहर मध्य प्रदेशमधील साई भक्त श्री जुगल किशोर जयस्वाल आणि पूजा जुगल जयस्वाल यांनी आज श्री साईबाबांच्या चरणी सोन्याचा मुकुट अर्पण केलेला आहे, ज्याची किंमत जवळपास चौदा लाख वीस हजार रुपये आहे. त्याचं सोन्याचं वजन दोनशे ग्रॅम आणि चांदीचं वजन सत्तेचाळीस ग्रॅम आहे. त्यांना साई संस्थानला आणि श्री साईबाबांना अर्पण केलेल्या हा मुकुट आम्ही स्वीकारलेला आहे आणि या दाम्पत्याचं खूप खूप आभार.
आपल्या स्वप्नातील घर साकारण्याची सुवर्ण संधी. साई सिद्धी डेव्हलपर्सचे चौतीस एकरात असलेले Shri Radhakrishna park, N A plot, residential, commercial. प्लॉटची वैशिष्ट्ये: शिर्डी साई मंदिर पाच किलोमीटर अंतरावर, नगर मनमाड हायवे रोड लगत, जिल्हा न्यायालयाजवळ. अंतर्गत तीस, चाळीस, पन्नास फुटी प्रशस्त रस्ते, कॉलेज, शाळा, हॉस्पिटल दोन मिनिटांच्या अंतरावर. सर्व प्लॉट वास्तुशास्त्रानुसार. लहान मुलांसाठी पार्क व गार्डन, प्लॉट लगत वृक्षारोपण, M S C B light व सोलर सिस्टम, स्ट्रीट लाईट, पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन, ड्रेनेज लाईन सुविधा. प्रत्येक प्लॉटची स्वतंत्र खरेदी, स्वतंत्र उतारा, माफक दरात खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. साईट पत्ता: नगर मनमाड हायवे, राहता, जिल्हा न्यायालयाजवळ, पिंपळस, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर. श्री अरविंद अप्पा कोते पाटील, अठ्ठ्याण्णव बावीस नव्वद चाळीस शहात्तर, एक्क्याण्णव तीस तीस एकोणीस एक्क्याण्णव, त्र्याहत्तर पन्नास पन्नास एकोणीस एक्क्याण्णव. आजच बुक करा व आपलं स्वप्न पूर्ण करा. आपल्या आनंदाचा नवीन पत्ता, साई सिद्धी डेव्हलपरचे श्री राधाकृष्ण पार्क.